नमस्कार, मी मनीषा. मनीषाज ॲफर्मेशन या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रोज निशी लिहिण्याचे फायदे तुम्हा सर्वांना माहीतच आहेत. तुमच्यापैकी बरेच जण दोन हजार चोवीसपासून रोज निशी लिहिण्याचा संकल्प देखील करत असतील. आज मी तुम्हाला अगदी प्रॉपर वेने रोज निशी लिहिण्याची योग्य पद्धत सांगणार आहे. यामध्ये डेली रुटीन, ग्रॅटिट्यूड, उद्याची कामे, इच्छा यादी या सर्वांचा व्यवस्थित समावेश केला आहे. दोन हजार चोवीसमध्ये वर्षभर तुम्ही या प्रकारे रोज निशी लिहून बघा, तुमच्यामध्ये शंभर टक्के परिवर्तन होईल याची मी तुम्हाला खात्री देते. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात तुम्ही नेक्स्ट लेवलला जाल. मी स्वतः दोन हजार तेवीसमध्ये वर्षभर या प्रकारे रोज निशी लिहिली आहे. त्याचे मला भरपूर फायदे देखील झाले आहेत आणि म्हणूनच आता दोन हजार चोवीसमध्येही मी ही रोजनिशी रोज न चुकता लिहिणार आहे. रोजनिशी लिहिण्यासाठी तुम्ही एक साधी वही करा. जर तुम्हाला प्रॉपर डायरी कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही डायरीचाही वापर करू शकता. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला ही डायरी लिहायची आहे. चला तर मग या रोजनिशीचे एकूण सात मुद्दे किंवा सात टप्पे देखील तुम्ही म्हणू शकता ते आहेत. आपण ते एक एक करून बघूया. पहिला आहे कृतज्ञता. लिहिताना सुरुवात करण्यापूर्वी आजची तारीख टाकायची. त्यानंतर पानाच्या वर थोडी जागा असते तिथे छानपैकी तीन वेळा thank you, thank you, thank you असं लिहा. म्हणजे आभार व्यक्त करून लिहायला सुरुवात करा. यामुळे आधीच तुम्हाला खूप ग्रेटफुल फील होईल. दुसरं आहे डेली रुटीन. आता डेली रुटीन लिहायचं म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय केलं ते लिहायची गरज नाही, कारण आपला रोजचा दिवस जवळपास सारखाच असतो. त्यामुळे रोज तेच तेच लिहून त्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. मग काय करायचं की आज दिवसभरात रोजपेक्षा वेगळं काय घडलं, काहीही असू शकतं, अगदी छोट्यातली छोटी गोष्टही असू शकते, ते तुम्ही लिहायचं. तिसरं आहे आजसाठी कृतज्ञता.
आजच्या दिवसासाठी आनंद आणि भरभरून कृतज्ञता व्यक्त करायची. उदाहरणार्थ, आजच्या संपूर्ण दिवसासाठी, त्यातल्या प्रत्येक क्षणासाठी मी मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. या प्रकारे किंवा तुमच्या भाषेत तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. चौथा आहे प्रश्न किंवा समस्या. आता तुमच्या आयुष्यात असे काही प्रश्न आहेत का जे सुटत नाहीयेत, त्यांचा तुम्हाला त्रास होतोय? तर असे मुख्य तीन प्रश्न किंवा तीन समस्या तुम्हाला लिहायच्या आहेत. उदाहरणार्थ, मला नवीन चांगला पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये महिन्याला पेमेंट असलेला जॉब हवा आहे, त्यासाठी मी काय करू, मला मार्ग दाखव. दुसरं, मला लग्न करायचं आहे, त्यासाठी चांगला जोडीदार कसा शोधू, मला मार्ग दाखव. या प्रकारे तुमच्या मनाला किंवा तुमच्या इष्टदेवतेला तुम्ही सांगा की आता मला ही समस्या सोडवण्यासाठी मार्ग दाखव. यामुळे तुमचे ते प्रश्न किंवा समस्या सोडवण्यासाठी तुमचे मन, तुमची इष्टदेवता तुम्हाला हळूहळू मार्ग दाखवेल आणि तुमची ती समस्या सुटेल. तुमची एक समस्या सुटली की तुम्ही त्या जागी दुसरी समस्या ॲड करू शकता. पाचवा आहे उद्याची कामे. उद्या तुम्हाला कोणती महत्त्वपूर्ण कामे करायची आहेत ते ठरवा आणि त्यापैकी अतिमहत्त्वाची तीन कामे निवडा. मग ती तीन कामे लिहा आणि त्याखाली लिहा की उद्या माझी ही तीनही कामे व्यवस्थित पूर्ण झाली, thank you. या प्रकारे तुम्ही रोज उद्या काय कामे करायची आहेत ते स्पष्टपणे लिहित गेलात तर काही दिवसातच मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुमची रोजची उद्याची असणारी कामे नक्की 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 पूर्ण होतील. सहावा आहे इच्छा लिहिणे. आपल्या रोजनिशीतला हा महत्त्वपूर्ण टप्पा आहे, कारण आपल्या सर्वांच्याच अनेक इच्छा असतात आणि त्या पूर्ण व्हाव्यात असंही आपल्याला वाटत असतं. यामध्ये तुम्हाला तुमची एकच इच्छा निवडायची आहे. तुमच्या त्या इच्छेला आनंदी भावना व कृतज्ञतेची जोड देऊन तुम्हाला लिहायचं आहे. उदाहरणार्थ, मी स्वतःचं घर घेतलं याबद्दल मी आता खूपच मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. मी स्वस्थ, हेल्दी आहे याबद्दल मी मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
माझी युरोप टूर खूप आनंदाने पूर्ण झाली याबद्दल मी मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. या प्रकारे तुमच्या इच्छा ऑलरेडी पूर्ण झाल्या आहेत अशा प्रकारे लिहून त्यांना आनंदी भावना व कृतज्ञतेची जोड द्यायची आहे. जेव्हा या प्रकारे तुमच्या भावना आणि कृतज्ञता यांचा तुम्ही समावेश कराल तेव्हा तुमची कोणतीही इच्छा लवकर पूर्ण होईल, कारण आपल्या सबकॉन्शियस माइंडला भावना समजतात आणि ब्रह्मांडाला कृतज्ञता आवडते. त्यामुळे आपण ती गोष्ट लवकर अट्रॅक्ट करू शकतो. तुमची ती इच्छा पूर्ण झाली की मग तुम्ही त्या जागी दुसरी इच्छा लिहा. यामुळे हळूहळू तुमच्या डोळ्यांदेखत तुमच्या अनेक इच्छा वास्तवात साकार होताना तुम्ही बघाल. सातवं आणि शेवटचं आहे कृतज्ञता. हे सगळं लिहून झाल्यावर शेवटही परत एकदा तीन वेळा thank you, thank you, thank you किंवा आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे या प्रकारे ग्रॅटिट्यूड व्यक्त करून तुम्हाला शेवट करायचा आहे. तर रोजनिशी लिहिण्याची ही माझी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हीही या पद्धतीने सात टप्प्यांमध्ये तुमची रोजनिशी लिहून बघा. तुम्हाला एक महिन्यातच स्वतःमध्ये खूप छान परिवर्तन दिसून येईल. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. जर तुम्ही याआधी रोजनिशी लिहिली असेल किंवा लिहत असाल तर ती तुम्ही कशा पद्धतीने लिहिता, तुमची काय पद्धत आहे ते तुम्ही मला नक्की सांगा, कारण त्यामुळे मलाही तुमच्याकडून शिकण्याची संधी मिळेल. चला तर मग दोन हजार चोवीसमध्ये रोज रोज निशी लिहा आणि तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.